बनावट जन्म प्रमाणपत्र प्रकरण दोन वकील मास्टर माइंड म्हणून अटकेत तहसीलदारांच्या बनावट गैरवापर पोलिसांच्या दोन वकील महापालिकेत खोटं प्रमाणपत्राचं प्रकरण सादर करणाऱ्यांचा पर्दाफाश त्रेचाळीस जणांवर गुन्हा दाखल झाल्यानंतर चौकशी सुरू स्थानिक गुन्हे शाखेनं नोंदवले तीस संशयित आरोपींचा जबाब बांगलादेश कनेक्शन असल्याचा शक्यतेला नकार पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांची पत्रकार परिषदेत माहिती तहसीलदारांच्या बनावट सही व शिक्क्यांच्या आधारे जळगाव महापालिकेत खोटं जन्म प्रमाणपत्र मिळवण्याच्या प्रकरणाचा पर्दाफाश झाला असून या प्रकरणात दोन वकील मास्टर माइंड म्हणून समोर आले अटक झालेल्या वकिलांची नावं शेख व मोहम्मद रईस बागवान आणि शेख मोहसिन शेख सादिक मणियार अशी आहेत पोलीस अधीक्षक डॉ महेश्वर रेड्डी यांनी याबाबत आज एका पत्रकार परिषदेत माहिती दिली या वकिलांनी प्रत्येकी तीन हजार रुपयांमध्ये बनावट प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी घेतले होते पोलिसांनी आरोपींपैकी आरोपींची चौकशी सुरू होत त्यांचे जबाब नोंदवण्यात आले असून बनावट बनावट प्रमाणपत्रांचा वापर पासपोर्ट शालेय दाखले व जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी करण्यात येणार होते असं तपासात निष्पन्न झालं आहे गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलाय अटक करण्यात आलेल्या दोन्ही वकिलांना तीन दिवसांची पोलीस कोठडी पो सुनावण्यात आली असून पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी या प्रकरणात बांगलादेश कनेक्शन असल्याच्या शक्यतेला नकार दिलाय की पस्तीस लोकांना आम्ही पोलीस स्टेशनला तपासासाठी आणलं होतं आणि गुन्ह्याचे स्वरूप बघून आम्ही एल सी बी लागेशन ट्रान्सफर केलंय आणि पस्तीस लोकांकडनं माहिती असं प्राप्त झालं की पस्तीस ते पस्तीस लोकांनी एका वकिलांक दोन वकिलांकडं पूर्णपूर्ण त्यांचं कागदपत्र दिले होते आणि त्यांना ही जे जन्म दाखला काय लोकांना पासपोर्टसाठी काही लोकांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी काय लोकांना भविष्यात काय कॅस्ट विषयासाठी काय लोकांना आणखीन काय विषयासाठी त्यांना पाहिजे होत्या ही वकिलांना दिल्यानंतर वकिलांनी त्यांना प्रयत्न केला की कशा तरी म्हणजे तहसीलदारांचं एन ओ सी भेटल्यानंतर सर्टिफिकेट भेटल्यानंतर त्यांना मृत्यू दाखला भेटेल त्यांच्याकडनं होत नव्हत्या म्हणून त्यांनी स्वतःहून एक फॉर्मेट होतं ज्या फॉर्मेटमध्ये त्यांना मला महानगरपालिकेला द्यायचं होतं त्या फॉर्मेट स्वतःहून प्रिंटआउट काढलं आणि त्याच्यावरती पूर्ण फॉर्म पूर्ण फिल झाल्यानंतर त्याने स्वतःहून सही केलेलं आहे फोर्जरी केलं आणि त्याच्यानंतर एक बनावट सिक्का देखील बनवला होता तहसीलदार जलगाव म्हणून ते सिक्का त्याच्यावर लावून दिलं होत्या आणि तशा दोन वकिलांनी आम्ही अटक केला ते दोघांनी देखील म्हणजे आम्हाला कबुली दिलेलं आहे आणि दोघांना आम्ही कालच्या दिवशी अटक केलं आणि आज कोर्टात प्रोड्यूस केला आणि त्यांना तीन दिवसाचा पी सी भेटलेला आहे आणि दोन्ही वकिलांचं नाव आहे शेख मोहम्मद रईस मोहम्मद इद्रिज भगवान तर राहणारा शाहू नगर आहे दोन दुसऱ्या वकिलांचं नाव आहे शेख मोहसिन शेख सादिक वय सव्वीस वर्ष हे दोन्ही लोकांना अटक करण्यात आलेलं आहे आतापर्यंत दोनच आरोपी अटकेत आहे बाकी ज्याच्या नाववरती त्यांनी ॲप्लिकेशन दिलं होतं त्याचा अजून उद्देश समोर नाही आलेला आहे की जे लोकांनी दिले होते वकिलांकडे प्रकरण त्यांनी कोर्टात किंवा तहसीलदारांना प्रकरण देऊन त्याच्याकडनं एन ओ सी घेतील आणि पात्र व्यवहार करून त्यांना कॅश सर्टिफिकेट देईल सॉरी त्यांना बर्थ सर्टिफिकेट देईल अशा उद्देशानं दिल्या होत्या मग काही ती नेमका ही दोघ वकिलांनी काय केलं त्याला माहिती नव्हत्या म्हणून त्यांचा उद्देश काही समोर नाही आल्यामुळे बाकी लोकांना आरोपी नाही केलेला आहे भविष्यात जे काही सर्टिफिकेट आहे त्यांचा पूर्ण तपास करणार आहे भविष्यात त्यांचा उद्देश काय समोर आला आणि त्यांचा जरी कसुरी काय समोर आलं त्याच्यावरती योग्य तो कायदेशीर कारवाई करणार आहे जे प्रत्येक प्रकरण जे वकिलाने घेतलं होतं ते सर्व प्रकरण आम्ही आमच्याकडनं पूर्ण ताब्यात घेतला त्याचा तपास केल्यावर म्हणजे काय लोकांचं एकोणीसशे तीसचं वी सर्टिफिकेट दिसलेलं आहे काही लोकांचं वडिलांचं जे दे देखील येतं टी सीचं सर्टिफिकेट भेटलेलं आहे आणि अशा भरपूर जुन्या जुन्या सर्टिफिकेट भेटलेलं आहे अजूनपर्यंत असं काय बांगलादेशीचं कनेक्शन समोर नाही आलं ही सर्व राहणारा आपला रा जळगाव जिल्ह्याचंच होत्या म्हणजे खास जास्त करून म्हणजे इकडचं जळगाव शाहूनगरच्या एरियाच होता काही लोक पिंपळाला काही लोकांचं मुलगाव एरंडोल होत्या काही लोकांचा लो रावेर साईडचं बी गाव होत्या अशा सर्व इकडच्याच लोकांचं आहे कोणतंही मालेगावचं कनेक्शन दिसलेलं नाही तहसीलदारांचं नाव शीतल राजपूत आहे आणि ही जे काय आमच्या समोर आलेल्या गुन्ह्यामध्ये त्रेचाळीस सर्टिफिकेट त्यांनी महानगरपालिकेला सबमिट केलेलं आहे ही जे सर्टिफिकेट त्यांनी सबमिट केलं आहे याच्या फॉर्मेट त्यांनी तहसील ऑफिसवरून घेतलेलं आहे आणि फॉर्मेट एकदा घेतल्यानंतर पूर्ण त्यांचं फॉर्मेट त्यांनी फिल केलं जे काही नाव आहे त्यांना सर्व त्यांनी स्वतःहून टाकून दिलं आणि सई देखील त्यांनी स्वतःहून केलं आणि त्याच्यानंतर एक बनावट शिक्का बनवलं होतं देखील त्यांनी स्वतःहून त्याच्यावरती लावून दिलेलं आमच्याकडं दिलेल्या जे फिर्याद होता तेवढंच तर आमची तपास आहे आणि भविष्यात जरी महानगरपालिका किंवा तहसीलदारांनी काय आमच्याकडे फिर्याद दिला त्याविषयी देखील आम्ही तपास करणार आहे जरी या आरोपींकडनं काय दुसरं अजून काय केलं असेल त्याविषयी आम्ही निष्पन्न करण्याचं आमचं तपासामध्ये निष्पन्न करण्याचे प्रयत्न कराल तसे काही रिलेवंट वाटत नाहीये म्हणजे बेसिकली हा एक माणसाने केलेला चुक आहे मे एक माणसाने केलेला गुन्हा आहे म्हणजे असं कोणी तहसीलदार किंवा महानगरपालिकाचा चौकशी या गुन्ह्यामध्ये चौकशी होईल असं काही वाटत नाही